पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मी ठरवलं, माझ्या नशिबालाच खासदारकी असेल तर मी मागच्या दाराने जाणार नाही, जनतेच्या जोरावर पुढचं दार मोडून जाणार आणि जनता मला पाठिंबा देणार आहे. माझं चिन्ह मिळू नये म्हणून प्रयत्न केला, माझा अर्ज राहावा म्हणून प्रयत्न केला, माझं नाव यादीत मागे राहावं म्हणून प्रयत्न केला, डाव रचला, लोकांनी नाव भरली, पक्षाचे नाव वर असतात, खालती अपक्षाचे सुरू होतात. आम्ही पहिला अर्ज भरला होता, पहिलं नाव माझं पाहिजे होतं. त्यांनी म्हणलं नाही, बारा खड्याप्रमाणे होणार, क ख ग ग न च छ ज ज न. माझं नाव विशाल व य ल ल श शेवटी माझं सतरा नंबरवर नाव गेलं. कधी सतरा नंबर हुडकायचा तुम्ही लोकांनी मत टाकायचं माझं मला कळलं. योगायोग बघा, योगायोग बघा, एका मशीनवर सोळाच नाव असतात. एक मशीन सोळा गेली, दुसऱ्या मशीनला सगळ्यात वर सतरा नंबरला माझं नाव गेलं, एक नंबर. चोर मला खाली होण्याचा प्रयत्न करतात, देव मला वरच द्यायला आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी ह्या इलेक्शनला लिफाफा, आहेराचं पाकिट, प्रेमाचं आहेर तुम्ही मला ह्या मतदानाला सात मेला द्यायचं आहे मालगावकरांनी.
जनतेशी बेईमानी वसंतदादा यांचा नातू करू शकत नाही. माझ्या नशिबात खासदारकी असेल तर मागच्या दाराने जाणारा मी नाही. मालगाव येथील प्रचार सभेत विशाल पाटील यांचे संजय काका पाटील यांना जाहीर आव्हान. तालुका मिरज मालगाव वृत्त सविस्तर वृत्त असे की अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांची मालगाव येथे प्रचार सभा पार पडली. जनतेतून प्रचंड मोठा प्रतिसाद मिळत असताना दिसत आहे. मी वसंतदादा यांचा नातू आहे. पक्षाचं कवच काढा व अपक्ष म्हणून माझ्याशी लढा, मग बघू, असे आव्हान संजय काका पाटील यांना मालगाव येथील प्रचार सभेत विशाल पाटील यांनी दिले. काँग्रेस पक्षाने चिन्ह देतो तयारी करा म्हणून अन्याय केला व राज्यसभेसाठी महाविकास आघाडीने राज्यसभेवर खासदारकी देतो म्हणून अनेक आमिषे दाखवली, परंतु आमिषाला न जुमानता केवळ जनतेच्या प्रेमासाठी पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या आग्रहाखातर लढण्याचा निर्णय घेतला व अपक्ष लढत आहे असे विशाल पाटील म्हणाले. मी कधीतरी येणारा खासदार नाही, जनतेमधील कार्यकर्ता आहे. माझ्या नशिबात खासदारकी असेल तर नक्कीच मिळेल. आपण बोलावलं तेव्हा तेव्हा मी आपल्या हाकेला धावणार असा शब्द मालगावकरांना विशाल पाटील यांनी दिला. मालगाव येथील सभेस शेतकरी व्यापारी वर्गातून मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत आहे. मालगाव येथील सभेस राजवर्धन घोरपडे, ज्येष्ठ नेते सदानंद कबाडके, अण्णासाहेब कोरे, सरपंच अनिता क्षीरसागर, उपसरपंच तुषार खांडेकर, गटनेते प्रदीप सावंत, संगप्पा पाटोळे, कपिल कबाडगे, रवींद्र क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Malgaon.
पाच वर्ष सातत्याने विशाल पाटील येत राहिलाय, या गावाला सारखं सारखं भेट देत राहिलाय.
पण निवडणूक लागली आणि कोणतर आयता आला, म्हटला मी चार कुस्त्या केल्या आहेत, मला आता खासदार करा. आणि माझा पक्ष माझ्यासाठी लढू शकला नाही, भांडू शकला नाही, ह्याचा खंत माझ्या मनात. मी थांबायचा निर्णय घेतला. मी विचार केला आता काय आपल्या नशिबात नसेल. तुम्हाला लोकांचे फोन येऊ लागले, मी फोन बंद केला तरी बायकोला फोन येऊ लागले, सगळे घरातले म्हणा लागले उभारलं पाहिजे, लोकांचा काय म्हणणं तर ऐकून घे. आम्ही लोकांना फोन करायला चालू केला, लोक म्हटली विशाल पाटील थांबायचं नाही, ही तुमची लढाई नाही, ही आता जनतेची लढाई आहे. खूप आमिष दाखवली, खासदार करतो, आमदार करतो, राज्यसभेत जातो, मागच्या दारावर राज्यसभेत जा, कशाला परिश्रम घेतोय, इलेक्शन सोपे नाही, थांब. घेतली असती खासदारकी, पण जनतेशी बेईमानी वसंतदादाचा नातू करू शकत नाही आणि लढाईपासून पळ तर मुळीच काढू शकत नाही. खासदाराला मी आव्हान दिलं, तुझ्यात हिंमत असेल तर खासदार तुम्ही हा कवच काढा पक्षाचा आणि अपक्ष लढून दाखवा. विशाल पाटलाच्या हिंमत आहे अपक्ष लढायचे. असू द्या अठरा लाख मतदान, लोकांपर्यंत पोहोचवीन, पण लोकांची कामं करेन, मी लढत नाही. या सगळ्या अडचणी आम्ही असताना मार्ग काढला. तुमच्या सुखात आलो, तुमच्या दुःखात आलो, तुमच्या देवाला.
युवकांना भेटल्यानंतर गुजरात नावाच्या राज्यामध्ये आनंद नावाच्या शाळेमध्ये नेहमीप्रमाणे तिथं असणाऱ्या मुला मुलींना त्यांनी प्रश्न उत्तराच्या संदर्भात चर्चा केली आणि तिथं असणाऱ्या सगळ्या मुलांना एक प्रश्न विचारला. कोणता प्रश्न? आपल्या देशाचा खरा शत्रू कोण आहे? आपल्या देशाचा खरा शत्रू कोण आहे या प्रश्नाची अनेकांनी उत्तर दिली, परंतु बारावी शिकणाऱ्या स्नेहल ठक्कर नावाच्या मुलीनं हात वर करून त्या प्रश्नाला जे उत्तर दिलं ते उत्तर तिथं असणाऱ्या सगळ्या पत्रकारांना, तिथं असणाऱ्या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि खुद्द ए पी जे अब्दुल कलामांना आवडलं, म्हणून स्वतःचं प्रज्वलित मने नावाचं लिहिलेलं पुस्तक त्या सायकलवरून येणाऱ्या शाळेत शिकणाऱ्या स्नेहल ठक्कर नावाच्या मुलीला अर्पण केलं. त्या मुलीनं त्या प्रश्नाला उत्तर काय दिलं होतं? आपल्या देशाचा खरा शत्रू कोण आहे? त्या मुलीनं त्या प्रश्नाला दिलं उत्तर दिलं होतं, आपल्या देशाचा खरा शत्रू आपली गरिबी आहे. आणि हा गरिबीचा शत्रू जर आपल्याला संपवायचा असेल तर शेतकरी श्रीमंत झाला पाहिजे, आणि शेतकरी जर श्रीमंत व्हायचा असेल तर शेतीची समज असणारा, शेतीची जाणीव असणारा आणि शेतकऱ्याची जबाबदारी घेणारा सरकार या देशात असलं पाहिजे. ही भूमिका घेऊन मी या राज्यामध्ये आणि या देशामध्ये भारतीय जनता पक्षाला मतदान करू नका म्हणून तळमळीने या ठिकाणी सांगत बसलेलो आहे.
मध्ये आणि तुम्हाला मालगावमधून तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मतदान मिळेल याची खात्री गॅरंटी आणि आम्ही तुम्हाला शंभर टक्के निवडून आणू. परंतु आमचं एकच म्हणणं आहे, आम्ही कष्ट करणार, आम्ही राबणार या सर्व कार्यकर्त्यांचं, सदस्यांचं, नेत्यांचं, सर्वांचं मत आहे. आम्ही तुम्हाला मदत करणार, भविष्य काळामध्ये आम्ही निवडून देणार. पण येणाऱ्या काळात तुम्ही मला परत आलात तर आमच्याच कार्यकर्त्यावर जी मंडळी आज तुम्हाला निवडून देणार त्यांच्याच पाठीशी जावा, एवढंच मी विनंती करतो आणि आपल्याला प्रचंड मताधिक्य देतो. जय हिंद, जय भारत.
कवठेमहांकाळ संजय बापू आले.
सभेला दादांच्या प्रचाराने ही सभा चालू आहे. पाच मिनिट वेळ राहिलेला आहे. दादा, गेल्या वेळेला या अशी सभा आम्ही गेल्या लोकसभेला आम्ही घेतली होती. तुम्हाला आज ही सर्व ही मंडळी सर्व बघितलं तर तुम्हाला एकच आज सांगतो.
दादा, कारण वाटप आदमीला एक तासभर तर वेळ द्यायला लागतोय. परतच्या सभेत या ठिकाणी आपणास वेळ देतो आणि आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. दोनच मिनिटांमध्ये प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे.
तकदीर घडली त्या थोर राष्ट्रमाता आई जिजाऊ. ज्यांची पास समजावं, मुलाला खरं करायला आलं की सातवी पास समजावं आणि सातवी पास झालेल्या पोराला गावचा पाटील करावं, अशा पद्धतीचा विचार सांगणारे महात्मा फुले. कार्य हीच लिंग पूजा आणि कार्य करणाराच खरा पूजक ही थोर शिकवण बाराव्या शतकात देणारे संत बसवेश्वर. दारिद्र्य आणि अज्ञानाच्या अंधकारात सापडणाऱ्या समाजाला सूर्य दाखवणारे महान भूमिपुत्र डॉक्टर.
पण अशी गर्दी अजून रस्त्यावर थांबलेली आहे तिकडे, अशी त्याच्यापेक्षा शंभर टक्के दोन ते तीन हजार जास्तीनच लीड देतील यावेळी असं मला खात्री वाटते.
प्रचंड हा जनसमुदाय. बंधूंनो, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मोठ्या विश्वासानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मतदान करून भारतीय जनता पक्षाचा खासदार या ठिकाणी निवडून दिला आणि आजचे दिन येतील असं आपल्याला एक स्वप्न दाखवलं गेलं. परंतु दुर्दैवानं आज दहा वर्ष होत आहेत, पण हे स्वप्नपूर्ती कुठं होताना या ठिकाणी दिसत नाहीये. त्या उलट आज जर पाहिलं तर हुकुमशाहीच्या मार्गानं हे सरकार कामकाज करतंय आणि ईडीच्या सी I डीचा वापर करून विरोधी पक्षातील नेत्यांना दबाव टाकून स्वतःच्या पक्षात घेऊन त्यांना क्लीन चिट देण्याचा राजरोस धंदा या ठिकाणी चालू आहे. परंतु या महाराष्ट्रातली जनता शून्य आहे, कुणालाही बळी न पडणारी, कोणत्याही दबावाला बळी न पडणारी जनता आहे, हे दाखवण्याचा दिवस आज या ठिकाणी आपल्या समोर आला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी उभे केलेले अपक्ष उमेदवार सन्माननीय विशालदादा यांच्याशी ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहूया असं या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करतो. बंधूंनो, या मालगाव नगरीचा इतिहास मला सगळा माहिती आहे. या ठिकाणी शेतकरी वर्ग द्राक्ष शेती फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि या ठिकाणच्या द्राक्ष शेतीच्या निर्मितीसाठी या ज्यावेळा या ठिकाणी म्हैसाळचं पाणी आलं त्या ठिका त्यानंतर या ठिकाणी जवळपास सहा ते सात हजार एकर द्राक्षबाग या ठिकाणी उभी राहिली आहे. आणि गेल्या पाच वर्षाचा काळ लोटला, गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये जर आपण अनुभवलं तर द्राक्ष या शेतीची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. खताचे रेट वाढलेले आहेत, उत्पादन खर्च वाढला आहे, त्या तुलनेत बाजारपेठेत द्राक्षाला किंमत मिळत नाही आहे. परवाचं एक उदाहरण मी आपल्यासमोर ठेवतो. परवा कांदा निर्यात बंदी केली गेली शासनामार्फत आणि त्याचा परिणाम असा झाला की बांगलादेशला जो कारा कांदा निर्यात होत होता तो थांबला. शेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांद्याचा दर त्या ठिकाणी आत आल्यामुळे नुकसान झालं आणि आपल्या जिल्ह्यातून जो माल निर्यात होता, द्राक्ष जी निर्यात होत होती त्या मालावर बांगलादेशकडनं बंदी घालण्यात आली आणि परिणामी इथल्या शेतकऱ्यांचा देखील द्राक्षाचा दर पडल्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. हे सगळे निर्णय केंद्र सरकार घेत असतं आणि केंद्र सरकारमध्ये आपल्या शेतकऱ्यांची बाजू मांडणारा, शेतकऱ्यांशी निगडीत असणारा आपला खासदार आपल्या जर तिथं असता तर हे असे प्रश्न उद्भवले नसते. त्यामुळे इथून या होत असलेल्या निवडणुकीमध्ये आपल्या विचाराचा खासदार त्या ठिकाणी पाठवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपण सर्वजण पुन्हा एकदा एकत्र येऊन आदरणीय विशालदादांच्या पाठीशी उभं राहूया. आज वेळ कमी आहे त्यामुळे.
सामान्य नागरिक सुद्धा आज या ठिकाणी मतदान करतोय आणि तेच आपण गृहीत धरून या पुढच्या काळामध्ये या ठिकाणी आता.